तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं Dugdhadoha हे यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज एकोणीस फेब्रुवारी निमित्त छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, आज वार सोमवार. आज आपण अ, अकलूजच्या कालवड बाजारामध्ये आलेलो आहोत. मित्रांनो मित्रांनो यामध्ये सर्व आपण अ, ग- लहान मोठी वर्षाची कालवड, पाच महिन्याची कालवड कव्हर करणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ चालू करण्यापूर्वी आपल्या चॅनलवर जर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, व्यवहार करताना कालवडांचा समोरासमोर येऊनच व्यवहार करावा मित्रांनो शक्यतो. तर चला तर व्हिडिओ सुरू करूया. तर अं, मित्रांनो, पाडी बघा ही किती महिन्याची पाडी?
सात महिने.
सात अं, महिन्याची पाडी मित्रांनो, काळी भांडी बुंडी. काय किंमत सांगितली याची?
बेचाळीस
बेचाळीस हजार. बेचाळीस हजार मार्कानं किंमत सांगितलेली. द्यायची कुठपर्यंत होईल?
पस्तीस आलं तर द्यायचे.
पस्तीस आलं तर पस्तीस आलं तर द्यायची असं सांगितलंय. चांगली मित्रांनो पाडी घ्यायची असेल तर ह्यांना संपर्क करा. नाव नंबर सांगा आपला.
संतोष पवार.
नंबर काय?
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी झिरो सहासष्ट आठशे तीन.
गाव कुठलं?
वजरे.
जर मित्रांनो पाडी घ्यायची असेल तर ह्यांना अवश्य संपर्क करू शकता. तर मित्रांनो, वासरं बघा ही किती महिन्याची मला?
ही नऊ दहा नऊ दहा महिन्याची आहे.
नऊ दहा नऊ दहा महिन्याची. नऊ दहा नऊ दहा महिन्याची वस्त्र आहेत मित्रांनो, चांगली आहे ती, दोन्ही पण बुंडी आहे ती. जर घ्यायची असेल तर अकलूज बाजारामध्ये अवश्य भेट द्या. काय किमती होत्या?
जोडीचं सत्तर सांगतोय सांगायला.
सत्तर.
हम्म व्यवहाराला आल्यानंतर कमी जास्त होईल.
कुठपर्यंत सुटेल? अं, नाव काय आपलं?
पप्पू वायकर.
नंबर काय?
सत्त्याण्णव त्रेसष्ट झिरो सात झिरो पाच सत्याहत्तर.
तर मित्रांनो, व्यवहाराला आल्यावर कमी जास्त करतील. जर घ्यायची असेल तर अवश्य अकलूज बाजारामध्ये भेट द्या.
एक नंबर क्वालिटी
चांगली आहेत वस्त्र मित्रांनो,
उत्तर द्या. वासर बघा.
दोन्ही पण नऊ नऊ महिन्याची ती
आदत बच्चे आहेत, आदत.
आदत आहेत दोन्ही पण.
हा, आदत आहे.
जर घ्यायची असतील तर अवश्य अकलूज बाजारामध्ये भेट द्या आणि ह्यांना संपर्क करा, नंबर दिलेला आहे. तर मित्रांनो, कालवडं बघा ही किती महिन्याचं कालवड?
सहा महिने.
सहा महिन्याचं. सहा महिन्याचं कालवड आहे. किती किंमत होती?
हे सांगायला सव्वीस हजार आहे.
सव्वीस हजार. द्यायची काय?
अठरा वीस आले तर देऊ.
अठरा वीस आलं तर. ही किती महिन्याची?
हे सात महिन्याचे.
सात महिन्याची. मित्रांनो, बुंड्या इथं सगळ्या कालवडे ह्यांच्यापाशी. तर घ्यायचे असतील तर चांगले आहेत मित्रांनो, ह्यांना संपर्क करा. किती किंमत होती?
हे सांगायला बत्तीस आहे.
बत्तीस. द्यायची काय?
बावीस तेवीस आले तर देऊ.
बावीस तेवीस. अं, पंधरा अठरा पण नाही का होणार? नाही नाही का?
घ्यायला नाही. शेतकरी दारात.
होय, तर चांगली मित्रांनो वासरं जर घ्यायची असेल तर यांना संपर्क करा. किती महिन्याचं?
हे बी सात महिने.
सात महिन्याचं. सात महिन्याचं ते मित्रांनो हे चांगलं आहे मित्रांनो. बोंडी सर्व. काय किमती होते त्याची किंमत?
हे बी बत्तीस हजार.
बत्तीसच. द्यायची काय? बावीस तेवीस. बावीस तेवीस आला तर द्यायची असं म्हणतात. जर घ्यायचे असतील तर यांना संपर्क करा. नाव काय आपलं?
सतीश दोरकर.
नंबर काय?
सत्त्याण्णव सत् सत्तर वीस सहासष्ट सत्त्याण्णव सत्त्याण्णव.
सत्तर वीस सहासष्ट सत्त्याण्णव सत्त्याण्णव. गाव कुठलं?
अकलूज.
अकलूजचे. जर घ्यायचं असेल तर अवश्य यांना संपर्क करू शकता मित्र. तर मित्रांनो वासरं बघा ही. बाया किती किती महिन्याची?
अं, प- पाच पाच सहा सहा महिन्याचे आहेत.
पाच पाच सहा सहा महिन्याची ती. तर चांगली वासरं आहेत मित्रांनो. काळी भांडी बुंडी दोन्ही पण
आता
दोन्ही पण आदत आहे ती. क्वालिटीला ती एकदम चांगली आहे. किमती काय काय सांगितलं बाय?
दोन्हीचं लाख सांगायला.
एक लाख.
हा, दोन्ही द्यायची ऐंशी लाख.
द्यायची किती? ऐंशी हजारला. ऐंशी हजारला जोडी सांगितली मित्रांनो. घ्यायची असतील तर अवश्य संपर्क करा ह्यांना. वडा वडा
हा हा ना,
वस्त्र पाहू शकता मित्रांनो.
त्याला हँड गिरे मोठ्या.
बाया नाव नंबर सांगा आपला.
हा, माझं नाव शिवेंद्र जाधव, बहात्तर एकोणीस वीस पंच्याहत्तर चाळीस.
किती वस्त्र आणलेत आज?
हा, सात आहे.
ही पण आपल्याकडेच आहे.
हे आपल्याकडलं.
किती महिन्याचं ही?
ही अं, एक वर्षाचा.
एक वर्षाचं.
हां, नाही आदत आहे.
दात लावला आदत आहे.
हां, नाही मा फुल माझा आहे.
भरलं नाही ना? आणि फुल माझावर आहे. तर मित्रांनो चांगलं वस्त्र आहे. किती किंमत सांगितली याची?
त्याचं प पासष्ट हजार.
पासष्ट हजार. द्यायचं काय घ्यायचं काय होईल?
हा, पंचावन्न पन्नासपर्यंत पंचावन्न.
पन्नास पंचावन्न पर्यंत व्यवहार होईल मित्रांनो. चांगलं वस्त्र आहे. काळं भांडं बोंडायचं ह्यांच्याकडे अशा प्रकार चांगली वस्त्र मिळतील. एक नंबरची वस्त्र आहेत मित्रांनो सर्व. जर घ्यायचे असेल तर ह्यांना संपर्क करा. ही पण आपल्या गल्लीची.
हा, हे आपल्याकडलं.
किती किती महिन्याची ती?
ही आ, सात महिन्याचं.
सात महिन्याचं.
हां,
सात महिन्याचं मित्रांनो वासरू. काय किंमत होईल याची?
त्याचं पस्तीस हजार.
पस्तीस हजार. सात महिन्याची वासराची मित्रांनो पस्तीस हजार. तरी फायनल किती? सत्तावीस पर्यंत होईल का?
हां, सहा अठ्ठावीस एकोणतीस.
अठ्ठावीस एकोणतीस पर्यंत होईल.
हां, ते हे आहे आपलं एच एफ.
ही कुठल्या जातीचं पलीकडलं?
हे आपलं.
चांगलं मित्रांनो क्वालिटीचं एच एफमध्ये प्युअरमध्ये जर घ्यायचं असेल तर संपर्क करा. ही किती महिन्याचं?
ही सहा महिन्यात पिलो.
सहा महिन्याचं. सहा महिन्याचं मित्रांनो वासरू. काय किंमत होती याची?
तीस हजार पंचवीस हजार मागणी झाली.
पंचवीस हजार मागणी झाली. जर घ्यायचं असेल तर ह्यांना संपर्क करा. आणि एकदा नंबर सांगा भाई आपला.
हा, बहात्तर एकोणीस वीस पंच्याहत्तर चाळीस.
गाव कुठलं?
अकलूज.
अकलूजचे मित्रांनो. जर घ्यायचं असेल तर अवश्य संपर्क करा. तर मित्रांनो कालवडा बघा ही किती किती महिन्याची मला?
दहा दहा महिने, दहा अकरा दहा अकरा महिने.
दहा अकरा दहा अकरा महिन्याची, दहा अकरा दहा अकरा महिन्याची मित्रांनो कालवड आहे. दोन्ही पण बुंडी येते आणि काळी भांडी येते, चांगली येते मित्रांनो. किमती काय काय सांगितल्या जोडीच्या?
या जोडीची किंमत सांगितली पंचावन्न हजार.
पंचावन्न हजार. द्यायची कुठपर्यंत होईल?
म्हणजे पन्नास हजाराला.
पन्नास हजाराला द्यायची असं सांगतात. पक्की सांगाय काय तर किंमत?
पक्कीच की.
चाळीसपर्यंत नाही होणार.
चाळीस नाही.
तर पन्नास सांगितली मालकानं. जर घ्यायची असेल तर ह्यांना संपर्क करा. अकलूज बाजारामध्ये असे आज कालवड आले मित्रांनो. जर घ्यायची असेल तर अवश्य मालकाचा संपर्क क्रमांक देतो. जर घ्यायची असेल तर यांना संपर्क करा. नाव काय आपलं?
नाव सतीश डुबल.
नंबर काय?
नव्याण्णव सत्तर चव्वेचाळीस एकोणनव्वद पंचेचाळीस.
गाव कुठलं?
गाव तामसनवाडी.
तर मित्रांनो घ्यायचे असतील तर ह्यांना संपर्क करू. तर मित्रांनो वस्त्र बघा, ही किती महिन्याची मालक?
ही एक आठ महिन्याचा आहे.
ही पिलू आठ महिन्याचं मित्रांनो, काळं बांड बुंड आहे. आणि ही किती महिन्याचं?
पाच महिने, पाच सहा महिन्याचा आहे. पाच
पाच महिन्याचं, चार महिन्याचं.
हम्म, पाच महिन्याचा आहे, पाच महिन्याचा.
हे चार पाच महिन्याचं मित्रांनो. चांगले दोन्ही पण बुंड वासरं इथं.
ही सात महिन्याचा आहे.
सात महिन्याचं, हे सात महिन्याचं. किंमत काय काय सांगितलं?
ह्याची सांगाय आम्ही एक तेरा हजार सांगतो.
तेरा हजार. आणि ते पलीकडचे
त्याची सांगाय आम्ही एक सोळा हजार सांगतो.
सोळा हजार. द्यायची कुठपर्यंत होईल? पक्की सांगा बरं किंमत.
काय दे घ्यायला असलं देऊ की आपण जमून.
पक्की सांगा म्हणजे प शेतकऱ्याने फोन करावा आपल्याला.
ही तेराला मागते.
तेराला मागतात.
हम्म.
आणि ही
आणि ही जी आहे ती नऊ दहा नऊ दहाच्या रेंजमध्ये मागतात, नऊला साडे नऊला दहा.
हां हां हे जर सांगताय राव, हे जर सांग
हम्म वासरं जातीला चांगले आहेत दोन्ही सुद्धा.
मित्रांनो, चांगली वस्त्र आहे ती. जर घ्यायची असेल तर
बघा जाती गुतीला बोंडी बा बोंडी भांडी वासरा ती.
बोंडी भांडी दोन्ही पण जर घ्यायची असेल तर अवश्य यांना संपर्क करू शकता. आपलं नाव काय?
निखिल वायकर, शहात्तर वीस शहाण्णव शहाण्णव डबल झिरो.
नंबर काय? शहात्तर शहात्तर वीस शहाण्णव शहाण्णव डबल झिरो. गाव कुठलं?
गाव अकलूजच.
अकलूजचे. जर घ्यायचे असतील तर वस्त्र अवश्य यांना संपर्क करू. तर मित्रांनो आज एकोणीस फेब्रुवारी, आज अकलूजच्या बाजारामध्ये अशा प्रकारे कालवड आले मित्रांनो. किती किती महिन्याची?
पाच पाच सहा सहा महिने.
पाच पाच सहा सहा महिन्याची मित्रांनो कालवड आहेत सर्व. ही चांगली काळी भांडी बुंडी ती. कशा किमती सांगता होय?
काय पाच हजार सहा हजार सांगितलं की पाच हजार सहा हजार.
एक एक मिनिट सांगा की. पाच सहा हजारापासून कालवड आहेत मित्रांनो. जर घ्यायचे असतील तर अवश्य अकलूज बाजारामध्ये भेट द्या.